शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिव्हिल हॉस्पिटल जे आपलं आहे, आपण त्यांनाही डीपीसीतून पैसा दिला गेला. सी टी स्कॅन मशीन दहा कोटी पन्नास लाखाचा आपण केलं. एम आर I machine पंचवीस कोटी रुपयाचं केलं आपण. सोलर चार कोटीचे केले आपण. सी एस सी डी विभाग चार कोटी पन्नास लाख रुपये दिले. मेडिकल सर्व्हिसेस उपकरणे आपण सात कोटीची दिली आणि अत्याधुनिक मशिनरी व ऑपरेशन थिएटर्स, म्हणजे आपल्याला आता आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये न्यूरो सर्जन पण आपल्याला उपलब्ध झाले. डोक्याचे ऑपरेशन होतील, मणक्याचे ऑपरेशन होतील, त्यासाठी बारा कोटी असे रुपये दिले. आता सी टी स्कॅन मशीन आणि एम आर I machine हे आता जवळजवळ तयार आहे. आता त्याचे टेस्टिंग चालू झालेलं आहे. मशीन आल्या परदेशातून आणि त्या टेस्टिंग ह्या मशीन आपण स्पेशल घेतल्या. त्या स्पेशल मशीन म्हटल्यानंतर पहिल्या ज्या मशीन होत्या त्या थोड्या थोड्या कालावधीमध्ये त्या अ, करायच्या, सी टी स्कॅन व्हायचं परत. पण आता ह्या C T scan machine fast होतील आणि क्वांटिटी पण जास्त होईल, अशा आपण लेटेस्ट मशीन आपण आणलेल्या आहेत आता. त्यामुळं एक एक सिव्हिल आपण सिव्हिलला कुठली दिली? M R I machine. M R I machine आपण सिव्हिलला मिरजेला दिली आणि सी टी स्कॅन मशीन आपण सांगली सांगलीला लावलं. तर हा एक पैसा आपण मागल्या आपण हा खर्च केलेला आहे.